काय झालं?
क्या कर रहे ये लोग? इनसे अच्छा तो मैं डांस कर लेता हूँ, ये क्या कर ले रहे भाई?
ज्याची त्याची चॉईस, जसं तिचा नवरा, आपण काय बोलायचं? तिचा नवरा ती
तू तुझी बायको चॉईस करून कर ना, तिच्या नवऱ्याला काय करतोय?
पण काय 45 काही पण जागे नाही का?
हा ना.
पोरींची चॉईस लग्नामध्ये काय पण असतात.
चॉईसच नाही पोरींना.
पोरींची चॉईस लग्नामध्ये काय पण असतात. बॉयफ्रेंड शोधताना चांगला शोधणार, लग्नामध्ये येड धवं काहीतरी शोधते.
बरोबर. हा, एवढे चॉईस.
हो.
फक्त आणि फक्त पैसा, बाकी काही नाही. ज्याची त्याची चॉईस, जसं तिचा नवरा, आपण काय बोलायचं? तिचा नवरा ती
तू तुझी बायको चॉईस करून कर ना, तिच्या नवऱ्याला काय करतोय?
पण काय 45 काही पण जागे नाही का?
हा ना.
पोरींची चॉईस लग्नामध्ये काय पण असतात.
चॉईसच नाही पोरींना.
पोरींची चॉईस लग्नामध्ये काय पण असतात. बॉयफ्रेंड शोधताना चांगला शोधणार, लग्नामध्ये येड धवं काहीतरी शोधते.
बरोबर. हा, एवढे चॉईस.
हो.
फक्त आणि फक्त पैसा, बाकी काही नाही.
Welcome back to the channel. आणि आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही मस्त असं Reel काढायला आलो. सो आज इकडे Reel काढतोय मस्त आणि पावसाचं वातावरण वगैरे झालं, त्याच्यामुळे असे मस्त असे Reel काढतोय, कारण बरेच दिवस काही रील्स वगैरे काढले नव्हते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जुने फ्रेंड्स वगैरे भेटले सगळे, त्यामुळे आम्ही मस्त Reel वगैरे काढतोय. आणि मस्त लोकेशन पण बघा, मस्त डोंगराचं वगैरे लोकेशन आहे. आणि आत्ता जस्ट पाऊस येऊन गेला, त्याच्यामुळे असं फ्रेश आणि एकदम असं भारी वाटतंय, त्याच्यामुळे मस्त लोकेशन झालं इकडे. आणि त्यामुळे मग आम्ही आता Reel करण्यासाठी इथे थांबलो आहे आणि बघूयात आता. आणि आता पाऊस थांबला, त्याच्यामुळे एकदम असं स्वच्छ आणि क्लीन वगैरे वाटतं. वरती मेंढ्या वगैरे आल्या होत्या, मग अशी भारी वाटत होतं. सो आता बघतोय की कुठली Reel वगैरे काढता येईल वगैरे, कारण की बऱ्याच दिवस झालं रील्स वगैरे काय काढलेलं नाही. सो त्यामुळे असं चालू आहे, तिकडे तिकडे प्रॅक्टिस चालू आहे रीलची वगैरे, त्यामुळे काढतोय आम्ही व्हिडिओज वगैरे. आणि नेहमीप्रमाणेच आज पण सौरभ आहे आणि हे कोण आहे काय माहिती, कोण आहे कोण आहे हे आहे कोणतरी कोरिओग्राफर आणली आम्ही Reel शूट करण्यासाठी. कोरिओग्राफर आणली आम्ही Reel शूट करण्यासाठी, कारण की ज्या स्टेप आम्हाला येतात ना त्या सगळ्या स्टेप इकडे होतीये. सो ठीक आहे, किट्टे किट्टे ते काय ते आम्ही आता बघतात किट्टे किट्टे करायचे. ए सॉरी, काय कसली व्हिडिओ आहे, किट्टे किट्टेची व्हिडिओ, एक नंबर याची कंबर असली भारी व्हिडिओ करणार आहे आम्ही आता.
एक नंबर तुझी कंबर.
सो त्या व्हिडिओसाठी यांची प्रॅक्टिस चालली आणि
एक
एक नंबर कंबर नाही, 36ची कंबर.
मस्त भारी 36ची कंबर.
26 आहे.
अरे रिअल मधले कमरा काय, मी गाणं सांगतो, <laughs> मी गाण्याचं बोलतोय, हे रिअल कमरा सांग काय
कमरत कमर आहे तू.
कंबर नाही, कंबर आहे.
काय. हे पाऊस आला, छत्री उघडा छत्री उघडा छत्री उघडा. सो मस्त चिल करणार आहे आणि मस्त आम्ही Reel वगैरे काढणार आहे. सो वाह,
वारा एवढा की छत्री सोबत जाईल.
ही यांची अशी दंगामस्ती चालू आहे मस्त. इकडे आत्ताच पाऊस येऊन गेलाय. ठीक आहे, इकडे मस्त.
हे, सांडली असते आता.
ए भरून ठेवा भरून ठेवा, बाटलीत भरून ठेवा, सांडलीत बाटलीत भरून ठेवा लगेच.
साडता साडता वाचली ती.
सांडलेल्या सांडलेल्या गोष्टी ठेवायच्या नाहीत. ए ए अरे सौर्य इकडे एक मला थंबनेल फोटो देऊन जायचं. येऊ असं येऊ. ते कधी कधी ब्लर करत, ते वय झालं ना आता मोबाईलचं.
बॅकग्राऊंड ब्लर का करतोय तसं?
होय पाऊस आला आणि आता मस्त पावसाला सुरुवात झाली आणि आम्ही आता Reel शूट करा. ए करा ना, तुम्ही का थांबले? अरे करा मग मस्त, मी तुमचा BTS shoot केला असता याच्यामध्ये. हा काढ, मी मस्त एक BTS बघतो तुमचा, हे कसे कसे करतात बघा. वा नदिया. ए कुठे गेली तुमची Reel?
त्याच्यात काढायचंय रे.
बघ एक Reel आपण BTS बघूया कशी Reel काढता येते. एक BTS.
काय झालं?
क्या कर रहे ये लोग, इनसे अच्छा तो मैं डांस कर लेता हूँ. ये क्या कर ले रहे भाई, क्या कर रहे हो आप लोग? कंबर कंबर करतायत काय? अजून यांची Reel होत नाहीये काय रे? आता होईल, आता होईल, आता सेकंड टेक आता. वा एक सेकंड.
काय इथं थांबतोय तू एक नंबरला?
हे यार क्या कर रहे हो क्या? एक नंबर दोन नंबर काय काय एक नंबर दोन
पुढे घे की गाणं, पुढे नाही पळत का?
एक नंबर येऊन थांबले.
नंबर दोन नंबर काय?
बघ इथंच येतंय. टिंबल जे पाहिजे, take it take it take it take it
<laughs> Ticket नाही आपल्याकडे.
take it take it take it.
एक तर मस्त इकडे Reel वगैरे काढतो, मस्त भारी झाले. सो असे रील्स वगैरे करणार आहे, कारण की कधी कधी आपण बाहेर येतो. सो आज आलोय. सो आणि आज मावळामध्ये आलोय, कारण की इकडे वातावरण नेहमीच चांगलं असतं. सो फिरणं पण होतं आणि व्हिडिओज काढणं पण होतं, त्यामुळे ॲक्च्युली इकडे आलोय. आणि आता व्हिडिओज वगैरे काढतात आणि आता पाऊस यायला सुरुवात झाली. सो भारी एकदम मस्त वातावरण झालंय. म्हणजे कासरसाईच्या पुढे आलो होतो आम्ही अक्षरशः, म्हणजे मावळामध्ये पवना डॅमच्या अलीकडे. आणि असे मस्त डोंगर वगैरे तिकडे आणि मस्त मजा करतोय, आलो मस्त. आणि आता इकडे Reel काढतोय. सो बघूया ते अजूनही काढतायत. सो चला आता निघूयात, भरपूर वेळ झाला. सो मी पण आता थोडीशी रील्स काढतो आणि then निघूयात आपण. इथं ते हे लोक राहायला आले. एक जर बी इथून दिसती बघ, दिसली का? एक जर बी इथून दिसती.
ह्याचा परिणाम झाला वाटतं. रस प्यायला ये म्हणलं माय.
नाही देत माय.
पम्या येतो.
त्यातलं माय घेतोय का?
पम्या येतो, पम्या.
मोगरा.
मोगरा.
भेळ खायला ये म्हणलं माय.
अय
ओम्या, भेळ खायला ये म्हणलं माय.
अरे मग मस्त लोकेशन आहे.
तू म्हण, तुझा काढूया आपण. भेळ खायला ये म्हणलं माय.
नग माय.
खाईस पेन करते 100 वेळा खाली बस, खाली बस, खाली बस.
काय काय ए काय खातोय?
मिरच्या कशाला नेल्या असतील बरं अशा?